नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये पोर्टलमध्ये फॉर्म हे ॲप्रूव्ड होणे सुरू झालेले आहे. तर ते ॲप्रूव्ड झालेल्या फॉर्मला त्या फॉर्मचे पैसे आले किंवा नाही ते कसं चेक करायचं, कोणत्या अकाउंटमध्ये आलं, फॉर्म आपला हा पे भरलेला फॉर्म पेंडिंग आहे किंवा अजूनही तो डिसॲप्रूव्ह झालेला आहे किंवा त्याच्यावर काही कार्यवाही झाली का नाही, हे सर्व आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सर्वात प्रथम लाडकी बहीण योजनेची जी पोर्टलची वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज येणार आहे. इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. तर बघा, पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर मी लॉग इन I डीसुद्धा टाकलेला आहे आणि आता आपण इथे लॉग इन करणार आहोत. काही वेळेस सर्व्हरचा जर प्रॉब्लेम असेल तर लॉग इन करण्यासाठी अडचणसुद्धा येणार आहे, तर त्यात एवढं घाबरून जायसारखं काहीसुद्धा नाही. तर आपला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा पुन्हा एकदा नंतर भरून घ्यायचा आहे. तर बघा, कॅप्चा भरल्यानंतर हळूहळू पेज लोडिंग होत आहे. अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि याच्यामध्ये आपल्याला आता नवीन फॉर्म तर भरण्याचे अजूनपर्यंत सुरू झालेले नाही, तर आपल्याला याच्या अगोदर भरलेले फॉर्म आहेत ते चेक करायचे आहे. तर ॲप्लिकेशन सबमिटेड या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. फॉर्म मंजूर झालेले आहेत ते फॉर्म ॲटोमॅटिक ओपन होत आहेत. तसेच जे फॉर्म भरले गेलेले आहेत त्या फॉर्मला त्यांचे पैसे जमा झाले किंवा नाही हे सुद्धा सर्व सविस्तरपणे आपल्याला दिसणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की सर्व फॉर्म हे ॲप्रूव्ड झालेले आहेत. जर एखाद्या महिलेने इतर योजनेचा लाभ घेत आहे तरीसुद्धा हा फॉर्म भरला असेल तर तुम्ही इथं पाहू शकताय, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तर इथं ते यस येणार आहे. इथं कोणत्याही महिलेने संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला नाही, त्यामुळे इथं नाही नो असा आलेला आहे. तर हे लास्ट डेटला म्हणजेच की ज्यावेळेस नंतर फॉर्म भरण्याची मुदत वाढवलेली त्यावेळेस हे फॉर्म भरलेले आहेत. तर यातील फॉर्म हे कालपासूनच ॲप्रूव्ड दोन दिवसापूर्वीच ॲप्रूव्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण या फॉर्मचे पैसे कसे जमा झालेत की नाही हे चेक करूया. तर बघा, अशा पद्धतीने फॉर्म ओपन झाल्यानंतर इथं ॲक्शनच्या ठिकाणी एक डोळ्यासारखं चिन्ह दिसतंय आणि दुसरं एक चिन्ह आहे. तर डोळ्यासारखं चिन्हावरती क्लिक करायचं नाही, तर त्याच्या बाजूला जे चिन्ह आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने त्या महिलेला पैसे आले किंवा नाही आहे असं दिसत आहे. बघा, करुणा राऊत असं या महिलेचं नाव आहे. तर या महिलेला अजूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया प्राप्त झालेला नाही, म्हणून इथं टोटल अमाऊंट ट्रान्सफर इथं झिरो दाखवत आहे. आणि आता आपण ज्या महिलेला पैसे जमा झालेले आहेत त्या महिलेची माहिती पाहूया.
तर बघा, अशा पद्धतीने त्यांना पैसे कसे जमा झालेत हे पाहूया. तर बघा, मी तुम्हाला एक फॉर्म ओपन करून दाखवत आहे. तर बघा, ह्या महिलेला मालन गायकवाड ही महिलेचं नाव आहे. बघा, या महिलेला सहा हजार रुपये हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हे मिळालेले आहेत. तर ते सहा हजार कशा पद्धतीने मिळाले ते तुम्ही पाहू शकता. बँकेचं नाव इथं दाखवलेलं आहे, बँकेचा अकाउंट नंबरसुद्धा दाखवलेला आहे, किती तारखेला किती रुपये जमा झाले हे सुद्धा इथं दाखवण्यात आलेले आहे आणि अमाऊंटसुद्धा इथं दाखवण्यात आलेली आहे. आणि टोटल अमाऊंट तुम्ही वरती पाहू शकता, सहा हजार रुपये हे जमा झालेले आहेत. जर तुम्हालाही अशाच पद्धतीने पैसे जमा झाले असतील तर चांगलीच गोष्ट आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला पैसे जमा झाले नसतील, तुमचा फॉर्म आत्ता ॲप्रूव्ह झाला असेल तर काळजी करू नका, तुमचेसुद्धा पैसे हे येणार आहेत. परंतु आता सरकारने नियम बदललेला आहे. ज्या महिन्यात तुमचे फॉर्म ॲप्रूव्ह होणार आहेत किंवा मंजूर होणार आहेत त्याच महिन्यापासून तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा लाभ भेटणार आहे. तर मग आता जानेवारीमध्ये मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे, तर त्या महिलांना याच्या अगोदरचा लाभ भेटणार नाही आहे. तर त्या महिलांना फक्त जानेवारीचाच लाभ भेटणार आहे, म्हणजेच की जानेवारीचेच फक्त दीड हजार रुपये भेटणार आहेत. कारण की सरकारने एकवीसशे रुपयांची घोषणा केलेली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र अजूनही कोणत्या पात्र महिलेला एकवीसशे रुपये हे भेटलेले नाही आहेत. तर दीड हजार रुपये हे फक्त भेटणार आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.